कृष्ण हरी. नमस्कार मंडळी, मी मयुरी नव्हाते स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे आज शेवाळवाडी येथे जगदंब प्रतिष्ठान अशोक शिंदे यांच्यातर्फे आणि स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे आयोजित केलेले शिबिर, जे अ, जेवणाचे भोजनाचे शिबिर आहे आणि आरोग्यासाठी शिबिर आहे वारीकरांसाठी, आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
असे कार्यक्षम माजी सरपंच.
नमस्कार आजोबा, कुठून आहात तुम्ही?
ह्याच्याहून बुंबून.
कुठून?
बुंबून बुंबून.
काय वय आहे तुमचं?
स सत्तर.
आणि किती दिवसापासून वारी करता?
चार पाच वर्ष झालं.
काही थकवा वगैरे जाणवला?
हां.
कसं वाटतंय मग?
चांगलं वाटतं की.
विठ्ठलाच्या दर्शनाला जाताय तुम्ही, तर काय तो उत्साह कसा आहे?
विठ्ठलाच्या दर्शनाला जायचा विचार.
अच्छा, तुम्ही कुठनं आजोबा?
हां.
आम्ही आलो भूम परांडा, चिंचपूर आमच्या गावी आणि दिंडी आमच्या गावची.
तुमचं काय वय?
माझं वय एकोणसत्तर वर्ष.
अच्छा, आणि कसं वाटतंय पंढरपूरला जाताना?
पंढरपूरला जात आहे, गावाकडली आठवण होत नाही, काय नाही, एकदम सुखी समाधान वाटतं.
घरची बिलकुल आठवण येत नाही?
काय नाही, काय नाही, घरची आठवण नाही, काय नाही.
तुम्ही कुठून आलात आजोबा?
हा, अ, धाराशिव जिल्ह्यातनं.
धाराशिव. कसं वाटतं मग पंढरपूरला जाताना, वारी करताना?
हा, आनंद होतोय.
खूप आनंद होतोय.
हा,
काय वय आहे तुमचं?
ऐंशी.
ऐंशी.
हा.
आपण बघतोय की इथे ऐंशी सत्तर वयाचे वयस्कर आजोबा, आजी सर्वजण आणि अ, जे म्हातारे लोक आहेत स्पेशली, ते वारी करताना बिलकुल थकलेले दिसत नाहीये. त्यांच्या एक अ, चेहऱ्यावर तेज आहे पंढरपूरला जाताना आणि उत्साह आहे की अ, लवकरच विठुरायाचे दर्शन होणार आहेत. तर आपण पुढे सुद्धा भेटूया आणि आणखी जाणून घेऊया बाकी सगळ्यांकडून.